ओम श्री महालक्ष्मी महात्म्य. महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी, हरिप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गणनायका, गौरीपुत्रा सिद्धी विनायका, मंगलमूर्ती गजानना. नमन माझे गणराया, ब्रह्मकुमारी सरस्वती, चैतन्य शक्ती भारती, विद्यादायिनी वीणावती, नमस्कार तुझ शारदे. गुरुला त्रिवार शरण, मातृपितृदेवतांचे स्मरण, कुलस्वामिनीचे मनी चिंतन, भक्तिभावे आदरे. ग्रामस्थान वास्तुदेवतांचे ध्यान, पंचमहाभूते नवग्रहांचे स्तवन, महालक्ष्मीला करुनी वंदन, हे महात्म्य रचिले. महालक्ष्मीची श्रुती स्मृतीत स्तुती, वेदशास्त्रे पुराणात तिची कीर्ती, इंद्रदायी सुरगणही तिला प्रार्थिती, सर्वमान्य तिची श्रेष्ठता. परमेश्वरी मनोल्हादिनी, आदिशक्ती ऐश्वर्यदायिनी, मनोरमा पद्मिनी भवानी, जगन्माता ती तेजस्विनी. महालक्ष्मी व्रत लाभकारक, सौभाग्यरक्षक धनदायक, श्री प्रेरणेने करीतो कथन, श्रवण करा भक्तजन. महालक्ष्मी व्रत हे महान, केल्याने होते इच्छित पूर्ण, लाभते सुख ऐश्वर्य धन, प्रसन्न होई भगवती. ही कथा द्वारपायुगातली, सौराष्ट्र देशात घडलेली, पद्मपुराणात सांगितलेली, ऐकावी भाविक हो. राजा भद्रश्रवा सामर्थ्यवान, वेदशास्त्रे पुराणात निपुण, धर्मपरायण दैदिप्यमान, ऐशी कीर्ती राजाची. त्या धर्मज्ञानी राजाची राणी, महापतिव्रती सुलक्षणी, रूपवती भाग्यशालिनी, सुरतचंद्रिका नाव तिचे. राजा राणीला संतती होती 8, 7 पुत्र एक कन्या लागो पाठ, सुपुत्री श्यामवाला असे कनिष्ठ, सद्गुणी विनयशील. महालक्ष्मीच्या मनात विचार आले, राजगृही जर मी जाऊन राहिले तर नांदेल राजहस्ते सुख समृद्धी घरोघरी जनतेत. दरिद्रा घरी जर वास्तव्य केले तोच स्वार्थी खाईल धन सगळे, प्रजानन गरिबीने गांजलेले तसेच राहतील. मनात तिने ठरविले, जावे राजगृही आपुले, श्रीमंती वैभव जाणावे झोपडी झोपडीत. रूप घेतले वृद्धेचे एका ब्राह्मण स्त्रीचे, काठी टेकून राज चालत राजद्वारी प्रवेशली. द्वारापाशी वृद्धेस पाहुनी तिथली दासी आली.
धावुनी विचारले तिच्याकडे जाऊनी, तुला पाहिजे काय माऊली, तू आहेस कोण, नाव काय, आलीस कोठून, राजद्वारी येण्याचे कारण मजला सांगावे. कमला असे नाव माझे स्वतःचे, भुवनेश हे नाव माझ्या पतीचे, द्वारकेहून आले मी इथे राणीस भेटण्यास. हिचे काय काम राणीकडे, दासीला पडले मोठे कोडे, कळल्या विना न उलगडे. अखेर तिने विचारले, तुझी राणीशी ओळख कुठली, माते सांग हकीकत सगळी, राणीला सांगून भेट घडवीन नियुक्ती माझी त्यासाठी. पूर्वजन्मी ही राजाची राणी एक वैश्याची होती गृहिणी, भांडते दोघेही पती पत्नी सदोदित रामदिनी. वैश्य होता दुष्ट क्रोधी दरिद्र, निर्दयतेने मारझोड करी, उपाशी ठेवून क्रूरतेने छळी नेहमीच पत्नीस. पतीच्या छळास कंटाळून पडली घराबाहेर वैतागून, भटकत राहिली रानावनात ती वनवासी. वादळ वाऱ्याशी देत झुंज, काटे तुडवीत रानोरानी, राहिली अनेक दिवस हिंडता दिसली मला ती वाटेत. जाऊनी ती निजपाशी पुसले पुत्री दुःखी कशी, म्हणली सांगू कशी, पिडले माया ममतेने, केले हाल नवऱ्याने, दुर्गुणी अन्यासी माणसाने. कर्मकहाणी ऐकून तिची दया उपजली अंतरी, दुर्दशा तिची झालेली पाहून, संकट दुःख कठीण जाणून, घेतले जवळ अश्रू पुसून, कन्या मानुनी तिला उपदेश केला तिजसी, दोन हात कर संकटासी, धैर्याने वाग म्हणून समाधान करी तिचे. व्रतदयी सुखशांती लक्ष्मी व्रताची महती, सांगितली तिला रीती पूजा विधी कथियेला. जे करतील महालक्ष्मी व्रत ते राहतील सदैव सुखात, ऐश्वर्य वैभव प्राप्त होत, पूर्ण होतील सर्व मनोरथ. त्रिभुवनाला करणारी ऐश्वर्य संपन्न, भक्तजनांना देणारी संपत्ती धन, व्हावे महालक्ष्मीच्या चरणी लीन, होईल भाग्य तेव्हा अनुकूल. केल्याने महालक्ष्मीचे नामस्मरण, जाती सगळे विघ्ने निरसून, करील माता रक्षण, त्रिभुवन तरी सर्वश्रेष्ठ. भावी लक्ष्मी प्रसन्न, लाभावे मातेचे वरदान, केले म्हणून मी मार्गदर्शन त्या भागिनीला. सांगितले व्रतासंबंधी सगळे, सोडिले घरी तिला समजावूनी, ऐकून उपदेश केले व्रत तिने भक्ती भावे. झाली संतुष्ट महालक्ष्मी, घातली पाखर कृपेची, मिटली कलह भांडणे, घडले मंगल सगळे. ऐश्वर लाभले अपार, सुखाने भरले घर, सुख लाभले जीवनी, झाली आनंदित मनोमनी. पुढे पती पत्नी ती दोघेही मातेला ध्याती निशिदिनी, नित्य करुनी पूजा व्रत, सुखे सर्व उपभोगती. जेवढी वर्षे केले लक्ष्मी व्रत, तेवढे वर्षे राहिले वैभवात. नंतर या जन्मी जन्मली राजकुळात, पूर्व पुण्य लक्ष्मी व्रताची या. आज ती दोघे पती पत्नी राज्य करीती या भुवनी, गेली भुलून राणी वैभवात, विसरली हे व्रत.
रममाण झाली ऐश्वर्य सुखात, विलासी राणीला व्हावी आठवण, म्हणून केले मी आगमन, सांग तिला जाऊन. ऐकून वृद्ध स्त्रीचे ते बोलणे, दासी हात जोडून विनवी, मला सांग व्रताचे महिमान आणि पूजा विधीही. लक्ष्मी वृद्धापधारी प्रसन्न होई दासीवरी, महालक्ष्मी व्रताची माहिती संक्षिप्त कथिली तिज प्रती. मानू कसे तुझे आभार, कष्ट दिल्याची क्षमा करा, थांबव इथे माते क्षणभरा, जाते मी राणीकडे. सांगितला निरोप दासीने, उन्मत्त अहंकारी राणीला होता गर्व तिला राजवैभवाचा, आली ती क्रोधाने. म्हणे का ग थेरडे, कशास आली इकडे, कोण ऐकी तुझे पवाडे, चल निघून जा इथुनी. लक्ष्मी बोले त्या राणीस, राजवैभवाने माजलीस, उद्दाम उन्मत्त झालीस, आठवती पूर्वस्थिती. आज अतिशुभ दिनी केलीस एका स्त्रीची तू मानहानी, घेतलास ओढवुनी निष्कृष्ट काल, भोगतयाचे तू फळ. ऐकून ती शापवाणी संतापली अधिकच राणी, वृद्धेस करी मारहाण उर्मटपणे कडाडून. केला अपमान राणीने, निघाली महालक्ष्मी तेथून, आली श्यामबाला समोरून, दैवशाली राजकन्या ती. वृद्धेकडून तिजला राजगृही धाडीला वृत्तांत, कळला श्यामबालेला, दुःखी झाली ती सालस बाला. नम्रतेने तिने क्षमा याचिली, दया आली कृपावंत मातेला, लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला तिजला. श्रेष्ठ संपदा देणाऱ्या, मनोकामना पूर्ण करणाऱ्या, सारी माहिती व्रताची सांगितली थोडक्यात. पवित्र मार्गशीर्ष मास योग्य असे ईश्वरी भक्तीस, माता पिता बंधू सर्वस्व तू महालक्ष्मीलाच मान, तीच करील तुझे संरक्षण, तुला कसलीच भीती नसे. हे व्रत महालक्ष्मीचे वरदान, इष्ट सौख्य करील प्रदान. हे व्रत आहे महालक्ष्मीचे, महालक्ष्मी सर्व वरिष्ठ असे. रुद्रादी रवी चंद्र इंद्रही थकले तिचे वर्णन करण्यास. मार्गशीर्ष मासी प्रारंभ करावा लक्ष्मी व्रतास, त्याचे फळ देई सत्वर देवी महालक्ष्मी माता. धन ऐश्वर्य भरावे घर, शांती सुख लाभावे कुटुंबात, सुस्थिर वास्तव्य लक्ष्मीचे, त्यासाठी करावे हे व्रत. गुरुवार दिनी यथास्थित करावे हे महालक्ष्मी व्रत. मन ठेवावे आनंदी शांत, शरीराने शुद्ध असावे. पाणी भरावे तांब्याच्या कलशात, नाणे सुपारी दुर्वा टाकाव्या त्यात, हळदी कुंकवाची ओढावी बोटे आठही दिशाशी. घ्यावे डहाळे पंचवृक्षाचे, कलशात रचावे सर्व बाजूनी, काढावे तांदळाचे वर्तुळ मधोमध एका पाटावर. करोनिया जमीन स्वच्छ, मांडावा पाट पूजेसाठी, काढावी रांगोळी पाटाभोवती, ठेवावा कलश त्यावरी, करावे आचमन पळीने, सोडावे तामनात पाणी, जोडोन या दोन्ही हात, दृष्टी लावावी देवाकडे, म्हणून या ओम महालक्ष्मी देव्यै नमः. करावे पूजन पंचोपचारे, फळे दूध मिष्टान्न अर्पुन, ओवाळावी आरती, देठासह दोन विड्यांची पाने, त्यावर ठेवावे सुपारी आणि नाणे, विड्यावरी सोडावे पाणी पळीने, नमस्कार करावा, स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी, मनोभावे प्रार्थना करावी, लक्ष्मी मातेस मनातील इच्छा सांगावी, जेणे होई कृपा तुझवरी, भगवती लक्ष्मी माते सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे, संकल्प सदिच्छा सिद्धीस जाऊ दे, कृपा कर आई दयानिधे, माझे इष्टकार्य करण्यास तू माझ्या घरी राहावीस. हे दानशील माते, वैभव लाभावे इच्छेप्रमाणे, तुझा लाभावा वरदहस्त, सुख समृद्धी होऊ दे प्राप्त, तुझी सेवा घडो सदोदित, हे कल्याणदायिके माऊली, तुझी पूजा केली पद्मावती, मी ही यथामती यथाशक्ती, मी बालक अज्ञ म्हणोनी, मान्य करुनी घे भाग्यधात्री, विघ्ने क्लेश निवारुनी, दुःख दरिद्र दूर करुनी, रक्षगे मजला देव देवेशा, हे जगन्माते विपुल होवो धनसंपत्ती, कधी न येई आपत्ती, दीर्घायु हो संतती, भाग्य तेजस्वी करी, श्रीपादधारिणी सौभाग्यदायिनी, राजराजेश्वरी वैभवशालिनी, शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ऐशी करावी प्रार्थना, घाली साष्टांग नमना, सर्व इच्छा होऊनी पूर्ण हे व्रत केल्याने. उपास करी दिवसभरा, घ्यावा दूध फलाहार, राहू नये निराहार, मनी नाम असावे स्त्रीचे. सायंकाळी करुनी गोपूजन, करावा नैवेद्य अर्पण, मग जेवावे आपण सर्वासहित प्रेमाने. दुसऱ्या दिनी कलशातील पाणी ओतावे वृक्षा माझी, पाच फांद्या पाच ठिकाणी एक एक ठेवावी. नंतर घरी परत येऊनी पूजा केली त्या स्थानी, हळद कुंकू वाहुनी नमस्कार भावे करावा. श्याम बाल्याने तिचा उपदेश ऐकला, राजमहालक्ष्मी लक्ष्मी नारायण पूजला. तो दिवस होता मार्गशीर्षातला गुरुवार पहिला. उद्यापन केले शेवटच्या गुरुवारी, महालक्ष्मी झाली प्रसन्न तिच्यावरी. राजकन्येच्या मनातली इच्छा सारी झाली पूर्ण श्री महालक्ष्मी कृपेनं. कीर्तिवंत राजा सिद्धेश्वर पुत्र झाला मालाधर, राजकन्येस अनुरूप वर विवाह झाला संपन्न. झाली धनसंपदा प्राप्त, लागली नांदू राजवैभवात, ऐश्वर्य सुख आनंदात. वरदहस्त श्रीमातेला लाभला. लक्ष्मी मातेच्या अवकृपेमुळे राजा भद्रश्रवाचे राज्य गेले. राज्य ऐश्वर्य सारे नष्ट झाले. दरिद्री बनली राजा आणि राणी. दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडले. त्यांना घेरले आवदशेने. दुःख दैन्य गरिबी नशिबी आले. झाली अनाथ अनान्न दशा. रात्रंदिनी भोगती हाला हलो. क्षणोक्षणी सोसती दुःख झाल. पडले होऊनी अनाथा, सुचेना काहीच ज्ञात. करुनी विचार सुरतचंद्रिका सांगे राजा भाद्र श्रयास श्यामबालेचा पती असे. त्याच्याकडे जावे, सांगावी परिस्थिती आपुली, दुर्दशा सारी कानी घालावी. येईल दया ऐकुनी त्याला द्रव्य सहाय्य करील तो आपल्याला. राजा भाद्रश्रवा स्वाभिमानी, मान अभिमान बाजूला सारुनी अधोगतीमुळे निघाला राजधानी. जाववया राज्यात विश्रांतीसाठी नदीकाठी बैसला होऊनी दुःखी कष्टी. दासी आल्या पाण्यासाठी, पाहिले त्यांनी राजाशी. झाकले दारिद्र्य दशेचे राजलक्षण, परिवंदनी तेज विलक्षण. अवस्था दिसे केविलवाण, म्हणून केली विचारपूस. महाराज कोण आपण? पिता मी श्यामबालेचा, या राजाच्या राणीचा, नाव आहे भाद्रश्रवा. आलो भेटण्या कन्येस. त्वरित जाऊन दासींनी कळविले. श्यामबालेने पाठवले सेवकास. पित्यास आणले राजगृही सन्मानाने. भूषविले देऊनी वस्त्रे आणि भूषणे, पंचपक्वान्ने भोजन, मनोरंजनार्थ नर्तन आणि गायन, मानसन्मान आदर सत्कार सर्व काही सर्वोत्तम. राहिला राजा काही दिवस. निघाला नंतर तो जाण्यास. जाताना कन्येने हंडा दिला द्रव्याने भरलेला. भद्रश्रवा आनंदित झाला. त्वरेने स्वगृही आला. म्हणाला सुरतचंद्रिकेला, द्रव्य दिले आहे कन्येने आपुल्याला. हंडा उघडून पाहिला तो द्रव्याचे कोळसे झाले. लक्ष्मीला अपमानित केले म्हणून हे आश्चर्य घडले. महालक्ष्मी झाली क्रोधायमान, गर्विष्ठ राणीने म्हणून अकल्याण. श्यामबालेला लाभले आशीर्वचन श्री महालक्ष्मीची पूजा भक्ती करून. ती लक्ष्मी उर्मठ उन्मत म्हणून सुख समृद्धी तिच्या राजभवनी. सुरतचंद्रिका झाली भिक्षोपजीवी. गेली एकदा कन्येच्या राजमहली. तो दिवस होता गुरुवारचा, मार्गशीर्षातला शेवटचा, लक्ष्मी व्रताच्या उद्यापनाचा. लक्ष्मी व्रत श्यामबाला. तिथे केली लक्ष्मी व्रत श्रद्धेने, पूजा केली श्यामबालेने भक्तीने. मातेकडूनही करून घेतली आग्रहाने पूजा महालक्ष्मीची आईची. कन्येकडे काही दिवस राहून 8 गुरुवार केले पूजन. नंतर निघाली ती तेथून राजा भद्रश्रवाकडे. लक्ष्मी व्रताने भाग्य उजळले, राज्यसिंहासन परत मिळाले, वैभव पुन्हा प्राप्त झाले. संतोषली राजा राणी. श्यामबाला आली एकदा माहेरी, पित्यास भेटण्यास म्हणून तिला तेथे विचारले नाही कोणी, बोलिले नाही तिच्याशी कोणी. द्रव्य न देता जन्मदात्यास, हंडा भरुनी कोळसे देशी, मातेस रिक्त हस्ते धाडिशेली म्हणून राग मनात. कन्येला भेटण्यासाठी सुरतचंद्रिका आली नाही. श्यामबाला राणी तरीही रागावली नाही मातेवरी. न थांबता ती मातृगृही निघाली परत पतिगृही. निघाताना तिने काय केले, माहेरचे थोडे मीठ घेतले. श्यामबाला येताच राजमंदिरी पती मालाधार विचारी, काय आणलेस माहेरुनी सांग राणी. श्यामबाला दाखवी हंडा भला, पाहता दिसती मीठ खडे, हे काय आणले विचारी राजा. श्यामबाला म्हणे थांब राजसा, धीर धरावा थोडासा. आज्ञा केली तिने स्वयंपाकिणीस जेवण आळणी करण्यास. भोजनास राजाला बसविले, सारे पदार्थ आळणी लागले. मग श्यामबालेने काय केले, ताटात थोडे मीठ वाढले, ते चाळणी पदार्थ चविष्ट झाले. राजासही ते पटले. महालक्ष्मीचे स्मरण करुनी भोजन केले आनंदाने दोघांनी. महालक्ष्मी कृपे नांदू लागली राजा राणी सुखसमृद्धीत. इच्छा भक्तीने करावे श्री महालक्ष्मी व्रत, धनसंपदा ऐश्वर्य होईल प्राप्त. नांदेल सदोदित विपुल वैभव घरात. प्रेमाने करावी महालक्ष्मी भक्ती, लाभेल दीर्घायुष्य शांती. जे करील या ग्रंथाचे श्रवण पठण, लाभेल त्यांना महालक्ष्मीचे आशीर्वचन. बनतील ते धनवान आयुष्यमान. म्हणे सुलक्षण सुरेश. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. इति श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य कथा संपूर्णम.